रात्रीचा गहरा सन्नाटा, गहन शांतता, चोहोबाजूनी शांती पसरली आहे. तुम्ही गाढ झोपेत आहात आणि दिवसभराच्या थकव्यानंतर तुमचं शरीर आणि मन विश्राम करत आहे आणि त्याचवेळी अचानक तुमची झोप मोड होते. तुम्ही डोळे चोळत उठता. एक अनोळखी बेचैनी, अस्वस्थता तुम्हाला घेरते. तुम्ही घड्याळाकडे पाहता आणि प्रत्येक वेळेस रात्री तीन ते पाचच्या दरम्यानची वेळ सुया दाखवत असते. झोप तुटण्याचे कारण असते लघवीला जाण्याची तीव्र इच्छा. तुमच्यापैकी कितीतरी लोक दररोज रात्री या अनुभवातून जात असतील. तुम्ही कदाचित त्याला एक असामान्य अशी शारीरिक क्रिया मानून दुर्लक्ष करत असाल. तुम्ही विचार करत असाल की कदाचित रात्री जास्त पाणी पिले असेल किंवा हे वयामुळे होत असेल. पण तुम्ही कधी एका क्षणासाठी थांबून विचार केला आहे का? का शेवटी तुमची प्रत्येक झोप या वेळेसच त्याच वेळी का तुटते? रात्री बारा वाजता का नाही? सकाळी सहा वाजता का नाही? आज आपण या रहस्यावरून पडदा उचलणार आहोत. हे जाणून घेऊन कदाचित तुमच्या पायाखालची जमीन सरकेल, कारण ही साधी घटना नाही, तर हा आहे ब्रह्मांडातील दिव्य शक्तीचा एक गहन आणि रहस्यमय संकेत, जो थेट तुमच्यासाठी पाठवला जात आहे. ही एक हाक आहे, एक संदेश आहे, एक चेतावणी आहे आणि एक संधीसुद्धा. पण आजपर्यंत तुम्ही याकडे दुर्लक्ष करत आले आहात. तर आता श्वास रोखून धरा, कारण आज तुम्ही ते रहस्य जाणून घेणार आहात जे तुमचे जीवन बदलू शकते. पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंतच्या दरम्यान लघवीला जाण्यासाठी तुमची झोप उघडणे हे तुमचे प्रारब्ध, तुमचे भविष्य आणि तुमच्या आत्म्याशी जोडलेला एक अद्भुत असा संकेत आहे. जे हे सत्य एक सत्य आहे जे जाणून घेतल्यावर तुम्ही या घटनेला कधीच सामान्य मानणार नाहीत. ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य. जसं की आपले प्राचीन वेद, पुराण, ग्रंथ वेळेला केवळ घड्याळाच्या सुया मानत नाहीत, वेळेला एक जिवंत शक्ती, एक ऊर्जा मानत गेले आहेत. दिवसाच्या प्रत्येक तासाचा एक विशिष्ट प्रभाव असतो, एक खास शक्ती असते. पण या सर्वांमध्ये जो काळ सर्वत्र पवित्र, सर्वात शक्तिशाली, सर्वात अद्भुत मानला जातो तो म्हणजे ब्रह्ममुहूर्त. या सकाळच्या साडेतीन वाजेपासून ते पाच वाजेपर्यंतचा तो काळ असतो. ब्रह्मे म्हणजे याचा अर्थ होतो परात्मा आणि मुहूर्त याचा अर्थ होतो वेळ. म्हणजे हा तो काळ आहे ज्याला परात्म्याचा काळ, ईश्वराचा काळ म्हटलं जातं. आणि यावेळेस सृष्टी चालवणारी ऊर्जा, सृजनशक्ती आपल्या सर्वात स्तर उच्च अशा स्तरावरती असते. रात्रीचा अंधार संपत असतो आणि प्रकाशाचा दिव दिवसाचा प्रकाश अजून आलेला नसतो.
हा या दोघांच्या मधला एक जादुई क्षण असतो आणि याचवेळी देवी देवता, ऐ ऐशीमुनी, त्यासोबतच दिव्य आत्मा सूक्ष्म रूपात पृथ्वीवर येत असतात. ब्रह्मांडातील सर्वात चांगली, शुद्ध, शांत ऊर्जा आपल्या आसपास उपस्थित असते. तुम्ही अनुभवलं असेलच की यावेळेची हवा काहीतरी वेगळे जाणवते. हवेत थंडक आणि ताजेपणा असतो. पक्षी चिवचिवणे सुरू करतात आणि हा का काळ केवळ शांत नाही तर खूप उल्हासदायक सुद्धा असतो. आता तुम्ही विचार करत असाल की याचा तुमच्या रात्रीचा झोपमोडीशी आणि लघवीला जाण्याच्या इच्छेशी काय संबंध आहे? तर मित्रांनो, हा संबंध खूप खोल आहे. जेव्हा ही दिव्य ऊर्जा तुमच्याशी जोडली जाऊ इच्छिते तेव्हा तुम्हाला कोणताही संकेत देऊ इच्छिते तेव्हा ते थेट तुमच्याशी बोलत नाही. ती तुमच्या शरीराला माध्यम बनवते. तुमच्या झोपेतून जागे करण्यासाठी ती तुमच्या शरीराला लघवीची इच्छा निर्माण करते, जेणेकरून तुम्ही उठावे. हा कोणताही आजारपण नाही मित्रांनो, ही कोणतीही चूकही नाही. हा एक संकेत आहे. हे एक दैवी अलार्म क्लॉक आहे जे तुम्हाला दररोज रात्री उठवते. उठा, जागे व्हा, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे असं सांगते. पण आपण काय करतो? आपण उठतो, स्नानगृहात, बाथरूममध्ये जातो आणि परत झोपी येतो. आपण विचार करतो की ही एक खास सामान्य सामान्य अशी गोष्टच आहे. पण खरं तर मित्रांनो, आपण दररोज रात्री एक खास संधी गमावून बसत आहेत. तो काळ जेव्हा ईश्वर तुमच्याशी जोडला जाऊ इच्छितोय, तुमच्याशी बोलू इच्छितोय, तुमच्या जीवनात काहीतरी नवीन सुरू करू इच्छितोय आणि आपण तेच न समजून दुर्लक्ष त्याला करतोय. पुढच्या वेळेस जेव्हा तुमची झोप तीन ते पाच या दरम्यान तुटेल तेव्हा एक क्षण थांबा, विचार करा. कदाचित ही फक्त लघवीची गरज नसेल तर ही एक आहे दैवी संकेताची हाक, कारण तुमच्या जीवनाची खरी सुरुवात येथूनच सुरू होणार आहे कदाचित. मित्रांनो, आता प्रश्न हा आहे की ह्या ब्रह्मांडाची दिव्य शक्ती फक्त तुमच्याशी संपर्क साधू इच्छिते का? दररोज रात्री लाखो करोडो लोक गाढ झोपेत झोपलेले असतात, मग हा संकेत फक्त तुम्हालाच का मिळत आहे? या प्रश्नाचे उत्तर तुमच्या आत, तुमच्या आत्म्याच्या प्रवासात दडलेले आहे. नीट ऐका मित्रांनो, तुमचा आत्मा एक खास वेळेवर वळणावर पोहोचला आहे. कदाचित या जन्मात केलेले पुण्य कार्यामुळे किंवा पूर्वजन्मातील साधना आणि प्रार्थनामुळे. आता ती वेळ आली आहे जेव्हा तुम्हाला जागृत केले जात आहे. तुमचे चेतनास्तर आता त्या उंचीवर आहे जिथून ब्रह्मांडाची ऊर्जा तुमच्याशी थेट संवाद साधू शकते. पण या काही निवडक लोकांपैकी तुम्ही आहात ज्याला ब्रह्मांड आता पुढील आध्यात्मिक प्रवासासाठी तयार करत आहे. तुमची दररोज रात्री अशी झोपेतून जाग येणे किंवा हे खर खरं तर याचच गोष्टीचं संकेत आहे की तुमच्या आतली आध्यात्मिक ऊर्जा झपाट्याने वाढत आहे आणि लघवीला जाण्याची इच्छा हे फक्त एक कारण किंवा बहाणा आहे. खरा उद्देश तर हा आहे की तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठावे आणि त्या दिव्य ऊर्जेशी जोडले जावे जी तुम्हाला बोलवत आहे.
मित्रांनो, हिंदू धर्मात पितरांना, पूर्वजांना देवता समान मानले जाते. जरी ते आता या जगात नसले तरी ते सूक्ष्म रूपात आपल्या कुटुंबाशी जोडलेले असतात. ब्रह्ममुहूर्त हा तो काळ आहे जेव्हा भौतिक आणि सूक्ष्म जगाच्या मधली भिंत सर्वात पातळी असते पातळ असते. तेव्हा हाच तो क्षण असतो जेव्हा तुमचे पितर तुमच्याशी संपर्क साधू इच्छित असतात. जर तुमची झोप नियमितपणे तीन ते पाच या दरम्यान उघडत असेल तर हा संकेत असू शकतो की तुमचे पूर्वज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितात. कदाचित ते कोणत्या तरी दुःखातून जात असतील किंवा तुमच्याकडून त्यांच्या मोक्षासाठी प्रार्थना इच्छित असतील. कदाचित ते एखाद्या मोठ्या आनंदाची सूचना सुद्धा देऊ इच्छित असतील किंवा तुम्हाला एखाद्या येणाऱ्या मोठ्या संकटाबद्दल आगाऊ इशारा देत असतील. आणि कधीकधी ते फक्त तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी सुद्धा येतात, हे सांगण्यासाठी की आम्ही तुमच्यासोबत आहोत. जेव्हा तुम्ही स्नानगृहात जाता तेव्हा तुमचे पितर त्याचवेळी तुमच्या सर्वात जवळ असतात. ते तुम्हाला पाहत असतात, तुमच्यासोबत चालत असतात. तुमच्या प्रत्येक रात्रीची ही जागृती तुम्ही व तुमच्या पूर्वजांच्या मध्ये एक पूल बनली आहे. मंडळी, तर पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही रात्रीच्या यावेळी उठाल तेव्हा हे केवळ एक शारीरिक गरज नाही असा विचार करू नका. थांबा, अनुभव घ्या. कोणीतरी तुम्हाला बोलवत आहे. कदाचित ब्रह्मांड आणि तुमचे पितर, स्वतःचे पितर तुमच्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत आहात. तुम्ही एकटे नाही आहात मित्रांनो. कोणीतरी अदृश्य शक्ती प्रत्येक क्षणाला तुमच्यासोबत असणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, प्रत्येक आत्म्याची एक इष्ट देवता असते. एक विशिष्ट देवी किंवा देवता त्यांच्याशी ज्यांच्याशी आत्म्याचे गहन नाते असते. कदाचित तुम्ही तुमच्या जीवनातील धावपळ आता इष्ट देवतेला वेळ देणे विसरला आहात, पण तुमच्या आत्म्याने विसरलेलं नाही. जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जागे होता तेव्हा हा केवळ संयोग नसतो. हे असू शकते की तुमचे इष्टदेव तुम्हाला आठवण करून देत आहेत की मी येथे आहे, मी तुमची वाट पाहत आहे, माझ्याशी बोला, तुमचे मन माझ्यासमोर मोकळे करा. ब्रह्ममुहूर्ताचा हाच तो काळ असतो जेव्हा तुमची प्रार्थना कोणत्याही अडथळ्याशिवाय थेट तुमच्या इष्ट देवतापर्यंत पोहोचत असते. दिवसा केलेल्या शंभर वेळा पूजेचे जे फळ आहे ते या वेळेच्या एका खऱ्या हाकेतून मिळू शकते. पण आत्मा या दिव्य शांततेत तुमच्याशी संवाद साधू इच्छितोय, कारण म्हणूनच ते तुम्हाला दररोज रात्री या वेळेला जागेवर वेळेला जागे करण्यासाठी उत्सुक असतात. मंडळी, त्यासोबतच आपले शरीर केवळ मांस किंवा हाडाचे बनलेलं नाही, तर हे पंचतत्व पृथ्वी, जल, वायू, अग्नी आणि आकाश याचं बनलेलं आहे. आयुर्वेद सांगतो की शरीराला तीन दो दोष असतात, वात, पित्त आणि कफ संतुलनात ठेवतात. रात्रीच्या दोन वाजल्यापासून ते सकाळी सहा वाजेपर्यंतचा हा काळ वातकाळ म्हणजे वात दोषाचा काळ असतो. वाताचे काम असते गती देणं, मुव्हमेंटम, आणि शरीरातून मलमूत्राचे विसर्जन देखील याच गतीने गतीचा भाग असते. जेव्हा ब्रह्मा ब्रह्मांडाची ऊर्जा ब्रह्ममुहूर्तावर चरमसीमेवर असते तेव्हा ती तुमच्या शरीराच्या ऊर्जेलाही जागृत करत असते आणि त्यामुळे वात सक्रिय होतो आणि तुम्हाला लघवीची तीव्र इच्छा होते.
तर ज्याला तुम्ही आतापर्यंत एक शारीरिक गरज समजत होता, हा तर तो आहे जे तुमचं शरीर व ब्रह्मांडाच्या घड्याळाचा ताळमेळ. तुमचं शरीर तुम्हाला सांगत आहे की जे काही ब्रह्मांडात घडत आहे तेच माझ्या आतही घडत आहे. हे शरीर आणि ब्रह्मांडाच्या मधले गहन नाते आहे, ज्याला अनुभवणे म्हणजे स्वतःला भेटण्यासारखं असतं. तर मंडळी, आता नीट लक्ष द्या, या संकेताला समजून काय करायचं. तर पुढच्या वेळेस जेव्हा तुमची झोप तीन ते पाच या दरम्यान लघवीसाठी उघडेल तेव्हा त्याला त्रास किंवा अडथळा समजू नका. त्याला एक वरदान समजा, एक सौभाग्य जे लाखोमध्ये कोणा एकालाच मिळते. काय करायचंय तर आभार माना. झोप उघडतात नाराज होऊ नका. मनातल्या मनात त्या दिव्य शक्तीचे धन्यवाद करा जिने तुम्हाला जागे केलंय. उठा आणि स्नानगृहात जा. शांतपणे उठा, स्नानगृहात जा. लगेच अंथरुणात परत परत परतू नका. जसं की परत आल्यावर त्वरित अंथरुणात शिरू नका. ही सामान्य सर्वात सामान्य सर्वात मोठी चूक असते. त्यासाठी तुम्ही आपले हात, पाय, चेहरा थंड पाण्याने धुवून घ्या. त्यामुळे तुमच्या आतली झोपही तुटेल आणि तुम्हाला हलके ताजेतवाने अनुभवाल. त्यासोबतच मग काही मिनिटे शांतपणे बसा. तुम्ही मनातल्या मनात प्रार्थना करू शकता किंवा त्या एका शांतते शांततेला ऐका, कारण तेथे तो संदेश लपलेला असतो जो तुमच्यासाठी पाठवला गेलाय. तुम्ही जागृत व्हावे हाच तुमचा झोपा झोपा तुटण्याचा एक खरा हेतू असतो. मित्रांनो, ब्रह्ममुहूर्तावर ध्यान कसं करावं? आरामशीर स्थितीत बसावे, डोळे बंद करावे, तुमची पाठ सरळ ठेवावी. हळूहळू श्वास आत घेण्यावर आणि सोडण्यावर लक्ष द्यावे. अनुभव करा की जो श्वास तुम्ही घेत आहात तो सामान्य हवा नाही, तर ही ब्रह्ममुहूर्ताची पवित्र ऊर्जा आहे जी तुमच्या संपूर्ण शरीराला स्वच्छ करते. जेव्हा तुम्ही श्वास सोडता तेव्हा तुमच्या सगळ्या चिंता, वाईट विचार बाहेर जात असतात. काही मिनिटांपर्यंत या, या शांततेत बसा आणि यावेळेस ब्रह्मांड तुमच्याशी बोलू इच्छिते, फक्त लक्षपूर्वक ऐका. होऊ शकते की एखादा उत्तम विचार तुमच्या मनात येईल किंवा तुम्हाला एखाद्या प्रश्नाचे उत्तर मिळेल ज्याला तुम्ही दीर्घकाळापासून शोधत होता. जर तुम्हाला हवे असल्यास तुम्ही आपल्या आवडत्या देवतेचे ध्यान करू इच्छिता किंवा हळू आवाजात ओमचा जप करू शकता. त्यासोबतच मित्रांनो, ओमचा आवाज ब्रह्मांडाच्या ऊर्जेशी जोडला जातो, त्यामुळे तुमचे विचार देखील स्वच्छ होतात. त्यासोबतच तुम्ही आपल्या पूर्वजांना देखील आठवू शकता, मनातल्या मनात त्यांची प्रार्थना करू शकता. हे माझ्या पूर्वजांनो, मी तुम्हाला प्रणाम करतोय, कृपया माझ्यावर आपली कृपा कायम ठेवा आणि जर माझ्याकडून कोणती चूक झाली असेल तर मला माफ करा. सुरुवातीला मित्रांनो, तुमचं मन भरकटू शकते किंवा झोप येऊ शकते, पण हार मानू नका. फक्त दहा ते पंधरा मिनिटांपासून सुरुवात करा. हळूहळू तुम्हाला एक हा काळ खूप आवडायला लागेल. तुमचं मन, शरीर देखील या वेळेवर तयार होऊ लागेल. ही तुमच्या आत्म्याची तहान आहे जी आता जागी होत आहे. जेव्हा तुम्ही दररोज रात्री असे कराल तेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनात चांगले बदल दिसू लागतील. तुमच्या चेहऱ्यावर एक नवीन चमक येईल, तुमची काळजी आणि भीती कमी होईल. ही कोणती जादू किंवा अंधश्रद्धा नाही मित्रांनो, तर ही आहे वैज्ञानिक पद्धत.
तुम्ही या खास वेळेचा योग्य वापर करायला शिकाल तेव्हा ब्रह्मांड आपली सारी ऊर्जा तुमच्यासाठी देईल. तुम्ही त्या खजिन्याची किल्ली मिळवली आहे ज्याला अनेक लोक आयुष्यभर शोधत आहेत. विचार करा मित्रांनो, ब्रह्मांड तुम्हाला दररोज एक खास संधी देत आहे. ती ब्रह्मांडाची दिव्य ऊर्जा दररोज तुमच्या दरवाजावर दस्तक देते, पण तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करता नेहमी. पण आता जेव्हा तुम्ही हे रहस्य समजले आहे तेव्हा असे होणार नाही. आणि आता तुम्ही जाणून घेतले आहे की तुमची झोप तुटणे हे समस्या नाही, तर तुमच्या जीवनातील सर्वात मोठे समाधान आहे. हा एक संकेत आहे की तुम्ही सामान्य व्यक्ती नाही आहात आणि या घटनेला घाबरून जाऊ नका, तर त्याला स्वीकारा. तुम्ही पाहिलं असेल की तुमचे जीवन आता पूर्वीसारखं राहणार नाही. तर पुढच्या वेळेस जेव्हा रात्रीच्या शांततेत तीन ते पाच या दरम्यान तुमचे डोळे उघडतील तेव्हा घाबरू नका, हसा आणि मनातल्या मनात म्हणा, मी तयार आहे. धन्यवाद. तर मंडळी, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, त्यासोबतच शेअर करायला विसरू नका. आणि तुमची पण झोप जर तीन ते पाच या ब्रह्ममुहूर्तावर उघडत असेल तर मित्रांनो नक्की कमेंट करा. कमेंटमध्ये हर हर महादेव, संकट मोचन बजरंगबलीचं नाम स्मरण करा. तशी कमेंट केल्याने सुद्धा तुमच्या आयुष्यात आनंद येईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.